जीएम संस्थेच्या वतीने क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी लाडूंचे वाटप करण्यात आले.
स्त्री शिक्षणाची जननी, प्रथम महिला शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णववी जयंती जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं बुधवार पेठ येथील जीएम कार्यालय इथं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस जीएम संस्थेचे माजी उत्सव अध्यक्ष आप्पासाहेब बागले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं आणि शाळा क्रमांक एकवीस मधील लहान मुलांना आणि मुलींना लाडूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना जीएम संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड म्हणाले की सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसला झाला. तीन जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन आणि महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. तीन जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस संपूर्ण भारतामध्ये बालिका दिवस व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले या भारतीय समाजव्यवस्थेचा एक थोर समाजसुधारिका, शिक्षकतज्ञ, पहिला महिला शिक्षिका आहेत. मी जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो व तमाम भारतीयांना सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, आप्पासाहेब गायकवाड, संतोष कदम, अभि क्षीरसागर, नेहाल क्षीरसागर, आझर शेख, आप्पा शिंदे, पिंटू मेटकरी, अजय कोळेकर, युवा बनसोडे, सोहेल शिरसे, अभिनंदन गायकवाड, कदम सर, पवार सर, विद्यार्थी विद्यार्थिनी, पदाधिकारी आदींची उपस्थिती होती.